Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोन हजार चोवीस रथसप्तमी कधी आहे व पूजा कशी करावी व त्या दिवशी दूध उतू घालावे. मार्ग शुक्ल पक्षात रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी अदिती यांच्या यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला होता. था त्या दिवशी सूर्यदेवाचे जन्म झाल्यामुळे रथसप्तमी महत्व सूर्य महत्व सु मानले जाते व सूर्यदेवाचे दर्शनामुळे या दिवशी सूर्यदेव सात घोड्यावर सात घोड्यांचे रथ वा वाढले आहे. या दिवशी घोडे वाढलेल्या रथावर प्रकट झाले म्हणून ती तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. या वर्षी शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रथसप्तमी साजरा केली जाणार आहे. माघ महिन्यातील शुद्ध शुद्ध सप्तमी सूर्यपूजन करण्याची पद्धत आहे. या दिवशी आपण सूर्य भगवान भन भगवानांची मनोभावे पूजा केली जाते. चांगले आरोग्य प्राप्त होय होते. तसेच मकर संक्रांती चालू झालेली चालू झालेली आहे. हळदी कुंकू कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तसेच मकर संक्रांती दिवशी ज्यांना मुलांना बोरहन करायला जमत नाही त्यांनी रथसप्तमी दिवशी म्हणजे रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात किंवा त्या दिवशी जरी केले तरी ते रथसप्तमी दिवशी करू शकाल. तसेच रथसप्तमी दिवशी तुम्ही तुमच्या शेगडीची पूजा करा, अवश्य पूजा करा, कारण की ती अग्निदेवता आहे. आपण अग्निदेवतामुळे आपण अन्न घेतो म्हणून शेगडीची पूजा करावी. तसेच रथसप्तमी दिवशी मातेच्या मातीच्या मडक्यात दूध घेऊन दूध उतू घालणे ही एक प्रथा आहे. रथसप्तमीचा नैवेद्य हे सूर्यदेवाला अर्पण केला जातो. तसेच रथसप्तमी दिवशी आदित्य रानूबाईची पूजा केली जाते. आदित्य म्हणजे सूर्यनारायण आणि त्यांची पत्नी पत्नी त्यांची विधिपूर्वक पूजा केली जाते. माघ शुक्ल पक्षाला रथसप्तमी म्हणतात. या दिवशी पूजा करून पूजा करून पायथ्याचा ने नैवेद्य दाखवला जातो. भगवान सूर्यनारायण सात सात रंग अश्व म्हणजे सात रंग सप्त सप्तवार अशी भावना आहे. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी व्रत व्रताचरणात प्रथम नाम मत व सूर्य नमस्कार आणि तीर्थ प्रसारण केले असते असतो. नित्यप्रमाणे करायची आहे. रथसप्तमी दिवशी सूर्यनारायणाला जल अर्पण करण्याची एक जल अर्पण करा. एक कलश घ्या व त्यात पाणी घ्या, हळद कुंकू अक्षदा व फूल घाला व रथसप्तमी दिवशी सूर्यनारायण रथसप्तमी दिवशी सूर्यास्ताच्या वेळी वेळी हे आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आणि रथसप्तमी दिवशी सूर्यनारायण पूजा करायची म्हणजे रथ काढायची व सूर्यनारायणाचे चित्र काढायचे, पूजा विधी व्रत करायचे व त्यांचे विधिविधिक पूजा करायची व रथसप्तमी दिवशी सूर्यनारायणाला दुधाचे नैवेद्य दाखवायचे. म्हणजे एखादे मातीचे कलश घ्या, त्यामध्ये दूध घ्यावं. आपल्या शेगडीवरती दूध उतू घालायची अशी गोष्ट दूध उतू घालायची अशी एक प्रथा आहे. रथसप्तमी दिवशी केल्या केल्या जातात. तसेच संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ते म्हणजे दान धर्म खूप महत्त्वाचे आहे. तसेच हरिद्रव्य दान पण हे रथसप्तमीपर्यंत कर करावा करावा म्हणजे हळद कुंकू हळद कुंकू दान करायचे आहे. म्हणून म्हणून तर बायका हे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकूचं वाहन देऊन हे आपलं काय करतात, हे विधी करतात. म्हणजे आपण हळदी कुंकू देऊन वाहन हे करतात ना, अशी हे रथसप्तमीपर्यंत प्रथा आहे. असे आहे रथसप्तमीची माहिती. Shree swami samarth.